तितकी महिलांची पण उपस्थिती आहे, म्हणून महिलांसाठी एक सुंदर असा सादर गीत सादर करतो सावित्रीबाई फुलेंचं. आधीच्या काळी आमचे बाबा आमच्या आजीला माय म्हणायचे. काय म्हणायचे? माय म्हणायचे. हो. आणि माय या शब्दात किती गोडवा आहे हो.
तो घेईन ना तर आपल्या
हा, पण आता परिवर्तन झालं,
काढ ना तर झाला आता. तुला टाइम आहे का?
आता परिवर्तन झालं आणि मायचं आई झालं.
टाइम आहे.
हो. आई या शब्दात सुद्धा गोडवा आहे. हो. पण पुन्हा परिवर्तन झालं आणि त्या आईचं मम्मी झालं, मम्मी. मायचं आई झालं आणि आईचं मम्मी झालं आणि पुन्हा परिवर्तन झालं. अरे मम्मीची मॉम झाली, मॉम. आता ह्या मॉमचा केव्हा टाइम बॉम्ब होईल काही सांगता नाही येत. हो. म्हणून हा परिवर्तन व्हायला पाहिजे. हो. मला पण समजतं आणि मला पण मान्य आहे की परिवर्तन व्हायला पाहिजे, पण परिवर्तन कसं असायला पाहिजे? हा. आजकाल पोरं पोरी टीव्ही पाहतात आणि जसं त्या टीव्हीत हिरो हिरोईन करतात तसंच आजकालच्या पोरी बारी करायला पाहतात. हो. पण नाही, ती आपली संस्कृती नाही. म्हणून म्हटलं आहे की नको अनुकरण करू त्या ऐश्वर्या माधुरीचं, नको अनुकरण करू त्या ऐश्वर्या माधुरीचं, तर अगं तुझा दर्जा खुजा होईल. नको अनुकरण करू त्या ऐश्वर्या माधुरीचं, तुझा दर्जा खुजा होईल. आणि अनुकरण करायचंच असेल तर कर त्या सावित्रीबाई फुलेचं, सरस्वती मातेचं, तुझी घरोघरी पूजा होईल, तुझी घरोघरी पूजा होईल, तुझी घरोघरी पूजा होईल. म्हणून आजची जी महिला आहे, कुणी डॉक्टर आहे, कुणी इंजिनियर आहे, कुणी शिक्षक आहे, तर ही सर्व कृपा त्या ज्योतिबा फुलेंची आणि सावित्रीबाई फुलेंची आहे.
काहून खांडेकर भाऊ नाही म्हणत म्हणे का?
म्हणून म्हण काय म्हणायचं आहे, आहो फुल्याने जर का शिकविलं नसतं सावित्री माईला, आहो फुल्याने जर का शिकविलं नसतं सावित्री माईला. कारण आज प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे बाईचा हात असतो आणि बाईला समोर आणण्याकरता माणसाचा हात असतो.
मग हा खूप पैसे वाटत
म्हणून म्हटलं आहे, अहो फुल्याने जर का शिकविलं नसतं सावित्री माईला, आणि फुलाने जर का शिकविलं नसतं, आहो फुलाने जर का शिकविलं नसतं त्या सावित्री माईला. आणि फुलाने जर का शिकविलं नसतं त्या सावित्री माईला. आज या देशामध्ये.